तुझ वाचुनिया मार्ग जगिया, मज दिसती तितुके खोटे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे, तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय दहा व वचन तीसमध्ये आम्ही असे वाचतो, तुमच्या डोक्यावरले सर्व केस देखील मोजलेले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे सांगितले गेलेले हे वचन चार विशेष गोष्टींना प्रगट करते, ज्यामध्ये प्रथम आम्ही देवाच्या पूर्व निर्धाराविषयी पाहिले. दुसरे हे आहे देवाचे संपूर्ण ज्ञान. आमच्याविषयी देवाचे संपूर्ण ज्ञान अद्भुत आहे, कारण जितके आम्ही स्वतःविषयी जाणत नाही, देव आमच्यापेक्षा आम्हाला चांगल्या प्रकारे जाणतो. आम्ही आमचे पाप, अधार्मिकता जगाला लपून समजतो की आम्ही वाचलो व सुरक्षित आहोत, परंतु देवाच्या वचनामध्ये एक भक्त ह्या प्रकारे आपल्या अवस्थेला प्रगट करतो. हे ज्ञान माझ्यासाठी फार कठीण आहे. हे गंभीर आणि माझ्या समजण्यापलीकडचे आहे. मी तुझ्या आत्म्यापासून कोठे पळून जाऊ? जर मी आकाशात वर चढून जाईल तर तो तेथे आहे. जर मी आपले अंथरूण अधोलोकात टाकले तरी तू तेथे आहे. जर मी सूर्योदयाच्या किरणावर चढून समुद्रपार राहील तर तेथेही तू आहे. जर मी म्हणालो अंधारामध्ये लपून राहील आणि चोहोकडील प्रकाश रात्रीचा अंधार होऊन जाईल, तरी पण अंधार तुझ्यापासून लपवणार नाही. रात्र तर दिवसाप्रमाणे प्रकाश देईल, कारण तुझ्यासाठी अंधार आणि प्रकाश दोन्ही एक समान आहेत. मग कसे आम्ही देवाच्या क्रोधापासून आणि दंडापासून वाचू शकू? आम्ही देवाच्या क्रोधापासून, दंडापासून वाचू शकत नाही. यासाठी देवाने आपल्या एकुलता एक पुत्राला प्रभू येशू ख्रिस्त याला या जगामध्ये मनुष्याच्या रूपामध्ये पाठविले, ज्याने पवित्र निष्कलंक जीवन जगून स्वतःला वधस्तंभावर दिले. आमच्या पापाचा दंड स्वतः सहन केला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो आणि देवाच्या क्रोधापासून व दंडापासून वाचतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.